श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 30 छातीच्या ब्लाऊजची बाही पाहणार आहोत. तर ही 30 छातीच्या ब्लाऊजची बाही आहे आणि ह्या बाहीची लांबी आपली 4 इंच आहे. तर 4 इंचाची बाही ही आपण चार्टप्रमाणे आणि विदाऊट चार्टप्रमाणे, म्हणजे जर तुमच्याकडे चार्ट असेल बाही कसे प्रकारे कट करायची याचा, तर चार्टप्रमाणे तुम्ही किंवा प्रोफेशनल पध्दतीने कशा प्रकारे कट करू शकता, किंवा जर तुमच्याकडे कोणताही चार्ट नाही किंवा प्रोफेशनल पध्दतीने तुम्हाला येत नाही किंवा करता येत नाही
किंवा बाही कट करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर आपण चार्टप्रमाणे आणि चार्ट नसला तर अंदाजे कशा प्रकारे बाही कट करायची हे दोन्हीही मी तुम्हाला सांगणार आहे.
तर हे पहा, मी अशा प्रकारे हा पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तर ते देखील तुम्हाला असंच फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशी मध्ये घडी टाकून घ्यायची आहे आणि हे जे फोल्डिंगची बाजू आहे त्यावरती आपल्याला बाहीचे माप टाकायचं आहे. तर ही अस्तरची बाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. साधी बाही मी दाखवत नाही, तर साधी बाही असेल तर त्याची मापे वेगळे असतात. तर ही अस्तरची बाही आहे आणि आपली बाहीची उंची ही पूर्ण 4 इंच आहे. तर समजा 4 इंच जर उंची असेल तर तुम्हाला मार्जिनसाठी अर्धा म्हणजे 4.5 इंचावर पॉईंट द्यायचा असतो. तर आता इथं 4.5 इंचावर हा आपण पॉईंट दिलेला आहे. ही लाईन मी पूर्ण टाकून घेते, म्हणजे आपल्याला बाकीची मापे टाकणं देखील सोपं जातं. त्यामुळे ही लाईन आपण पूर्ण आखून घेऊया जिथं आपण उंचीचे माप दिलेलं आहे. हे पहा, ही लाईन पूर्ण आखून घेतली. आता पहा, आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर. तर दंडघेर हा 4.5 इंच आहे. तर पहिला मी दंडघेर घेते 4.5 इंच आणि त्याला मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहोत. तर हे झालं दंडघेर आणि हे मार्जिनसाठी 2 इंच. तर ही जी लाईन आहे उंचीची, ह्याच्यावरती आपल्याला 1.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आपण नेहमी 2 इंचावर देतो, पण खूपच लहान बाही असेल तर 1.75 इंचावर दिला तरी चालू शकतो. तरी ते 1.75 इंचावर आपण हा पॉईंट दिलेला आहे. आता हे झालं आपल्याकडे जे बाहीचं मेन माप आपण जुन्या ब्लाऊजवरून घेतलेला असतो ते माप. आता आपल्याला बाही रुंदी आणि कॅप हाईट म्हणजे बाहीचा शेप ही दोन मापे अंदाजे किंवा प्रोफेशनल पद्धतीने चार्टनुसार द्यायचे असतात. तर आता आपण पाहूया चार्टनुसार कसं द्यायचं आणि अंदाजे कसं द्यायचं, तर काय फरक पडतो चार्टनुसार आणि अंदाजे दिल्यानंतर. तर हा आहे 30 छातीच्या ब्लाऊजचा पाठीमागील भागाचा पॅटर्न. तर आपल्याला आपण कोणत्याही ब्लाऊजचं जेव्हा कटिंग करतो, प्रिन्सेस किंवा साधा किंवा कटोरी, त्यावेळी आपल्याला पाठीमागील भाग अशा प्रकारे घ्यायचा आहे आणि जी आपली फिटिंगची लाईन असते तिथे आपल्याला असा टेप ठेवायचा आहे आणि टेप असा गोल फिरवत, हे पहा मुंड्याचा जो आपण आकार दिलेला असतो तिथून असा प्रकारे गोल फिरवत आपल्याला शोल्डरपर्यंत न्यायचा असतो.
तर इथं आलेला आहे 7 इंच. तर इथे आपण बाही रुंदी 7 इंच घेणार आहोत. तर ही आपली बाही रुंदी घेतली आपण 7 इंचावरती. आता तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे लाईन आखून घेऊ शकता. मी लाईन आखणार नाही, मी असंच सोडलेलं आहे, फक्त इथं असा पॉईंट दिलेला आहे 7 इंचावर. ही आहे आपली बाही रुंदी. बाही रुंदीनंतर आपल्याला जितकं आपण इथे मार्जिन घेतलेलं आहे 2 इंच, तितकं इथं देखील आपल्याला मार्जिन घ्यायचं असतं. तर हे 2 इंच मार्जिनवर मी आणखीन एक पॉईंट दिला. आता आपलं राहिलेला बाहीचा शेप किंवा कॅप हाईट देखील आपण म्हणू शकतो. तर कॅप हाईट कसा घ्यायचा पहा. तर छातीचा 12वा भाग म्हणजे 30, आपल्या ब्लाऊजची छाती 30 आहे तर 30 भागिले 12 करायचं आहे, म्हणजे एकूण जितकं उत्तर येते ती आपली असणार आहे कॅप हाईट. तर इथे 30 भागिले 12 केल्यानंतर उत्तर 2.5 इंच येतं. तर आपण इथे 2.5 इंच कॅप हाईट घेणार आहोत. तर आपल्याला अशी वरून हे पहा, जिथे आपण ही बाही रुंदीचं माप टाकलेलं आहे तिथे पहा असं इथून 2.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर ह्या 2.5 इंचावर पॉईंट दिला आणि इथून इथं जिथं आपण 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथं आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. मी हातानंच आखते म्हणजे आकार थोडासा गोलसर येतो. हे पहा, तर ही तिरकी लाईन आपण आखून घेतलेली आहे आणि इथून आपल्याला अशी सरळच लाईन आखायची आहे. हे आपण 1.5 इंच 2 इंच मार्जिनसाठी घेतलेलं आहे. इथून आपल्याला सरळ लाईन घ्यायचं आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथं आपण हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजेच ही आपली आहे मार्जिनची लाईन, ही जोडून घ्यायची आहे. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजेच आपली फिटिंगची लाईन देखील आपण जोडून घेणार आहोत. तर ही झाली आपली बाही. तर हे आपण प्रोफेशनल पद्धतीने अगदी चार्टप्रमाणे आपण हे बाहीचं मार्किंग केलेलं आहे. तर अंदाजे कसं घ्यायचं ते देखील तुम्हाला मी सांगते. तर पहा, बाहेरून दिला शक्यतो तुम्ही तुमच्याकडे आपलं ब्लाऊज किंवा असे पॅटर्न कट केलेले असतात, तर त्यामुळे तुम्ही इथून माप घेऊ शकता. त्यामुळे बाहेरून काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. फक्त कॅप हाईटसाठी मी तुम्हाला अंदाजे सांगते. तर काय करायचं आहे पहा, जितकी आपली बाहीची लांबी आहे तर ह्या साईडनं दाखवते तुम्हाला. जितकी आपली बाहीची उंची आहे तर बाही इथं आपली 4 इंच आहे, मार्जिनसोबत अर्धा इंच धरून आपलं 4.5 इंच झालेलं आहे. तर आपल्याला असा टेप फोल्ड करायचा आहे. तर जितकी बाही आहे हे पहा, इतकी आपली बाही आहे त्याचा आपल्याला निम्मा करायचा, म्हणजे आपल्याला टेप फोल्ड करायचा आहे अशा प्रकारे. हे पहा, तुम्हाला काही गणित वगैरे करायची गरज नाही, नुसता टेप जरी तुम्ही फोल्ड केला तरी देखील जवळपास इथंच येतं तुमचं माप. आता इथं अगदीच बरोबर आलेलं आहे, पण तुमच्या काही बाहीमध्ये वरखाली होऊ शकतं, पण तितकं चालू शकतं. तुम्हाला जर खूप काही करायचं नसेल तर तुम्ही बाही उंचीच्या निम्म, जितके आपण बाही घेते त्याच्या निम्म करू शकताय आणि तिथं आपली कॅप हाईट देऊ शकताय. अशा प्रकारे तुम्हाला बाही कटिंग करणं अगदी सोपं जाईल. तर आता आपण ही बाही कट करून घेऊया.
हे पहा, बाही कट करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे. जो पुढच्या भागाला आपण बाही जोडणार आहे तो शेप द्यायचा आहे. तर शेप देताना पहा, हा आपण जो ब्लाऊज कट केलेला आहे इथं आपण मुंड्याचा शेप देतो. त्यावेळी पुढच्या भागाचा आणि पाठीमागील भागाचा, हा पाठीमागील भागाचा मुंड्याचा आकार आहे. तर इथून आपण असा पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार देतो. तर त्या दोन्हीच्या मध्ये आपण किती अंतर सोडलेलं आहे, म्हणजे पाव इंच केलेलं आहे की अर्धा इंच. आपण काय करतो, इथून इथंपर्यंत 1.5 इंच माप टाकतो पाठीमागील मुंड्यासाठी आणि पुढच्या मुंड्यासाठी 1 इंच टाकतो. त्यावेळी त्या दोन्हींच्या मध्ये अंतर अर्धा इंच राहतं. तर आपल्याला इथे देखील अर्धा इंचच घ्यायचं असतं. पण समजा त्यामध्ये आपण कधी कधी काय करतो, लहान मापाचं ब्लाऊज असलं तर इथून आपण पाठीमागील भागाच्या मुंड्यासाठी 1.25 इंचावर एक पॉईंट देतो आणि पुढील भागाच्या मुंड्यासाठी 1 इंचावर एक पॉईंट देतो. त्यावेळी काय होतं, पाव इंचाचं अंतर राहतं. त्यावेळी आपल्याला इथं पाव इंचच घ्यावं लागतं. हे 30 इंचाचं ब्लाऊज असल्यामुळे मी त्यामध्ये पाव इंच सोडलेलं होतं. तर ही जी फिटिंगची लाईन आहे तिथून हे 2 इंचचं आपण माप दिलेलं आहे तिथंपर्यंत किती अंतर येतं हे पाहायचं आहे. तर इथं आपलं 5.5 इंच आलेलं आहे. तर ह्याचा देखील आपल्याला सेंटर काढायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे टेप फोल्ड करून सेंटर काढा, म्हणजे तुमचा सेंटर चुकणार नाही. आणि इथून खाली पाव इंचावर पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, तर मी हा पाव इंचावर एक पॉईंट दिला. तुमचं इथं जर अर्धा इंच अंतर येत असेल तर तुम्ही अर्धा इंचावर देऊ शकता. मी हे लहान मापाचे ब्लाऊज असल्यामुळे 30 इंचाचे मी पाव इंच घेतलेला आहे. हे पहा, आणि इथून घ्यायचं नाही आपल्याला, तर इथून घ्यायचं आहे. हा अशा प्रकारे हे पहा, हा बाहीचा आपण आकार काढलेला आहे. तो आता आपण हे पाहू शकतो. तर हा आपण आकार असा फक्त एकच साईडच्या बाहीचा कट करणार आहोत. फक्त ह्या एक साईडचा कट करायचा आहे, ह्या साईडचा कट करायचा नाही. आणि इथे सेंटरला देखील तुम्हाला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं देखील आपल्याला कट मारायचं आहे आणि सेंटरला देखील कट मारायचं. इथे कट मारल्यामुळे तुमची बाही कधीच उलटसुलट होत नाही. तर हे पहा, 30 छाती आणि 4 इंच बाही लांबी. हे पहा, ही 30 छातीची आणि 4 इंच लांबीची बाही आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.